Aajcha Dinvisheshच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत भारतीय सराफा बाजारातील आजचे सोन्याचे भाव. 24 कॅरेट, 22 कॅरेट, 18 कॅरेट व 14 कॅरेट सोन्याचे भाव. नोव्हेंबर महिन्यामध्ये सोन्याचे भाव हे स्थिर असलेले दिसून येत आहेत. सोने नोव्हेंबर महिन्यात 1,20,000 ते 1,25,000 या टप्प्यातच वर खाली जात असलेले दिसून आलेले आहे. आपल्या सर्वांना माहीतच असेल, ऑक्टोबर महिन्यात दिवाळीमध्ये सोन्याचे भाव 1,30,000 पर्यंत पोहोचले होते. 1,30,000 हा सोन्याने आजपर्यंतचा गाठलेला ऑल टाइम रेकॉर्ड स्तर होता. त्यानंतर सोन्याचे भाव खाली कोसळलेले होते, परंतु आज मात्र सोने चांदीच्या भावामध्ये खूप मोठ्या फरकाने वाढ झालेली आपल्याला पाहायला मिळाली आहे. सोन्याचे भाव आज 2285 रुपयांनी वर सरकले आहे. 24 कॅरेट 999 शुद्धतेच्या सोन्याचे भाव आज 2285 रुपयांनी वर सरकले आहेत, तर चांदीचे भाव देखील आज वर सरकले आहे. 1 किलो 999 शुद्धतेच्या चांदीचे भाव आज 3965 रुपयांनी वर सरकले आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया व जाणून घेऊया आजचे सोन्याचे भाव. सुरुवात करूया 14 कॅरेट पासून. आज 1 ग्राम 14 कॅरेट सोन्याचे भाव आहेत 7332 रुपये. 10 ग्राम 14 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 73,325 रुपये. 18 कॅरेट 1 ग्राम सोन्याचे आजचे भाव आहेत 9400 रुपये, तर 10 ग्राम 18 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 94,007 रुपये. 22 कॅरेट 1 ग्राम 22 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 11,481 रुपये, तर 10 ग्राम 22 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 1,14,813 रुपये. 24 कॅरेट 1 ग्राम 24 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 12,534 रुपये, तर 10 ग्राम 24 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 1,25,342 रुपये. पुढे चांदीचे भाव. 999 शुद्धता असलेल्या 1 किलो चांदीचे आजचे भाव आहेत 1,57,019 रुपये. पुढे आपण मागील काही महिन्यांचे सोन्याचे भाव आपल्या स्क्रीनवर पाहू शकता. यावरून आपल्याला अंदाज येऊ शकेल की मागील काही महिन्यांपासून सोन्याच्या भावामध्ये कशा प्रकारे चढउतार हा होत आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.